नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस जूनपासून ते पुढील तीन दिवस म्हणजेच एक जुलैपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातच हवामान कसे राहील आणि कोणत्या जिल चौदा जिल्ह्यामध्ये जास्त पावसाचा जोर राहणार, कोणत्या भागात पावसाची उघडीप राहणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आणि रात्रीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा व कोल्हापूर घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाटमाथ्यासह विदर्भात पावसाचा येलो अलर्ट असून मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस स्थानिक वातावरणाच्या निर्मितीवरून तुरळक भागात राहणार आहे. तर उद्या एकतीस जूनला रोजी रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, पुणे, सातारा घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट तसेच मुंबई, सिंधुदुर्ग या भागात पावसाचा जोरदार पावसाचा अलर्ट असून विदर्भामध्ये आणि मराठवाड्यात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण एक जुलैला पावसाचा जोर वाढणार असून तळकोकणात मुसळधार ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. रायगड, कोल्हापूर घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असून संपूर्ण विदर्भात आणि मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.